महाराष्ट्र प्रेमाच्या, राष्ट्रीय अस्मितेच्या, मराठीच्या आणि महाराष्ट्राविषयी काही बोलणारे नेते डोळ्यासमोर आले तर राज ठाकरे आणि uddhav thackeray यांचं नाव हे आतापर्यंत लोक घ्यायचे. पण आता लोकांनाही कळून चुकलंय, फक्त गप्पा मारायचे आणि पिकनिकसाठी महाराष्ट्र, गडकिल्ले, महाबळेश्वर, लोणावळा असे ठिकाणं सोडून भारतामधील शिमला, उटी, त्यानंतर आपलं दक्षिण भारत, उत्तर भारत एवढे मोठे मोठे आणि चांगले स्पॉट सोडून काही लोकांना बाली आवडते, काही लोकांना लंडन आवडतं. आणि लंडनला गेलेले uddhav thackeray तर अडकून बसलेले आहेत, कारण सध्या हवाई अड्डे हे बंद होते भारत पाकिस्तान तणावामुळं. आता uddhav thackeray भारतामध्ये यायच्या अगोदर काही असं काही कांड कारस्थानं होऊन बसलेत, uddhav ठाकरेला नेमकं काय करावं, काय करावं करायचं नाही, आता हे सुद्धा कळणार नाही. ते असे मास्टर स्ट्रोक झालेत, काही अशा घटना घडल्या आहेत आणि काही अशा घटना घडणार आहेत आणि त्याला कुठेतरी कारणीभूत संजय राऊत आहेत, कुठे कारणीभूत हे काकाई आहेत. बघा मित्रांनो, ज्या माणसासाठी आपण इकडं आलो डाव्या बाजूला, पहिलं आपली उजवी बाजू होती, राईट विंग होती, आपण राईट विंग सोडून आपण लेफ्ट विंगला आलो. पण लेफ्ट विंगला येऊन आता असा तिथं घोटाळा झाला आहे. तो घोटाळा म्हणजे uddhav thackeray यांचा जो पक्ष आहे उरला सोरलेला, या पक्षापुढे आता कुठलाही पर्याय भविष्यामध्ये उरणार नाही. बघा, ज्या वेळेस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब हे राष्ट्रवादी घेऊन भाजपसोबत येणार होते, अशा काही गोष्टी पाठीमागं घडल्या. मग त्यावेळेस ह्या गोष्टी बाळासाहेबांना कळल्या. त्यावेळेस बाळासाहेबांनी सांगितलं होतं कुठल्याही परिस्थितीमध्ये कॉम्प्रोमाइज अजिबात होणार नाही. म्हणून त्यांनी सांगितलं भाजपला की तुम्ही राष्ट्रवादीला सोबत घ्या, पण तुमच्या अलायन्समध्ये मी राहणार नाही, मी तुम्हाला बाहेरून पाठिंबा देतो. याचा अर्थ जो राष्ट्रवाद असतो, जो हिंदुत्व असतं, ती काही अस्मिता असते, ते बाळासाहेबांनी हे धरून ठेवली होती आणि आपल्या पक्षाची जी वीट आहे ती वीट त्यांनी मजबूत केली होती. बाळासाहेबांच्या नावावर शिवसैनिक जीव द्यायला तयार काय व्हायचे याचं कारणच हे आहे की बाळासाहेब शिवसैनिकांशी, आपल्या पक्षांशी हे एकनिष्ठ होते आणि कार्यकर्ते ते सांभाळायचे. पण आता होते काय, आता काय झालं की गेट आउट अशा भाषा ऐकायला कानावरती येतात. मग त्या काकाची जवळी कधीही बाळासाहेबांनी केली नाही, कारण बाळासाहेबांनाही माहीत आहे आपण जवळचे मित्र असोही पण आपल्या दोघांचं राजकारण हे पूर्ण वेगळं आहे.
कारण sharad pawar, बाळासाहेब ठाकरे हे एकमेकांशी असेच बोलायचे. राजकीय गोष्टी वेगळ्या असतील पण त्यांच्या खाजगी गोष्टी वेगळ्या असतील, पण जे एक राजकीय म्हणून, राजकारण म्हणून त्यांनी कधीही एकमेकाची सोबत केली नाही आणि त्यांची हयातीमध्ये बाळासाहेबांनी कधीच हे चूक अशी नाही केली. आणि त्यावेळेस बाळासाहेबांनी सांगितलं होतं, ज्यावेळेस माझ्या शिवसेनेचा काँग्रेस होईल त्यावेळेस मी माझं दुकान बंद करेन. हे पण डायलॉग सगळ्याला महाराष्ट्राला माहिती आहे. मग आता काकासोबत संसार थाटलेले शिवसेना आणि हे मुख्यमंत्री पण होते uddhav thackeray. मग त्यावेळेस काकांच्या पूर्णपणे आशेवरती बरं का, आपण एखादी गोष्ट आपल्याला करायची, आपण तो निर्णय असाच घेत नाही, आपल्याला कोणीतरी सपोर्ट केला तर त्यावेळेस तो निर्णय घेतो. काकांनी सपोर्ट केला होता भाजपसोबत न राहण्यासाठी, भाजपसोबत ते वेगळे येण्यासाठी. त्यांना गाजर दाखवलं गेलं मुख्यमंत्री पदाचं, म्हणून ते इकडे बाहेर आले. हा विषय वेगळा आहे. मग या ठिकाणी बाहेर आल्यानंतर शरदचंद्रजी पवार हे त्यांना कंट्रोल करायचं. मुख्यमंत्री ते होते पण बाकी जे काय कंट्रोल होतं ते कंट्रोल पूर्ण बारामतीला होतं. मग अशा वेळेस झालं असं की त्यावेळेस जो काही अंतर्गत पक्षकलह असेल किंवा नेतृत्व असेल त्याला कंटाळून काही लोकांनी बंड केला होता. ते बंड गुवाहाटी मार्गे झाला आणि त्या ठिकाणी एक शिवसेना बाहेर पडली आणि त्या शिवसेनेनं दाखवून दिलंही की आमची खरी शिवसेना आहे, ही शिवसेना तुमची आता राहिलेली फक्त उरली सुरली शिवसेना आहे, त्यामध्ये बाळासाहेबांचा विचार नाही, त्या शिवसेनेला वास हा काँग्रेसचा येतोय. ठीक आहे. मग आता यावेळेस काकाच्या भरोशावरती पूर्णपणे हे चाललेली मंडळी, मग काका अर्ध्यावरती साथ सोडल्यानंतर त्यांचं पुढे होणार काय? काँग्रेस आणि शिवसेना यामधील दुवा म्हणजेच काका. आता काकाच नसतील तर आता यांचं भविष्यामध्ये काय होईल? हे सगळं काय झालंय ना, हे सगळं झालंय uddhav thackeray फिरायला लंडनला गेलेत त्यावेळेसच. हे पाठीमागे कट शिजला असेल, पण हे आता सध्या ह्या गोष्टी पुढे येतात. कारण काय, काकांनी केलंय असं, काकांनी स्पष्ट सांगितलं की भविष्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट किंवा अजितदादा आणि आम्ही एकत्र आलो तर तुम्हाला जास्त हे वाटू नये, आश्चर्य वाटू नये. कारण आता सुप्रियालाच सगळं मी आता सोपवलंय की त्यांना सोबत जायचं नाही जायचं काय जायचं. आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे की आमची जी शिवसेना आहे ती आमची शिवसेना, सॉरी आमची जी राष्ट्रवादी आहे यामधील काही नेते त्यांना सत्तेमध्ये जायचं आहे असं काका म्हणतात. आणि त्यावरती राऊत काय म्हणतात बघा, काकाचं जे पितळ आहे ते राऊतच पाडतात उघडून, बाकी लोकांना काही पाडायची गरज नाही. राऊत आहेत, राऊत हे सगळ्यांचंच उघडं पाडतात आणि कधी कधी ते आपलं हे उघडे पाडतात, त्यांच्या मालकाचंही उघडं पाडतात आणि स्वतः काकांचं ते उघडं पाडतात. ते सांगितलं की आमच्याकडे कुठले सहकारी कारखाने नाहीत, सहकारी साखर कारखाने नाहीत, आमच्या कुठल्या पतसंस्था नाहीत.
म्हणजे एकूणच काय, शरदचंद्रजी पवार सत्तेमध्ये आतापर्यंत असायचे, याचं कारण काय? याचं कारण आहे हे कारखाने, पतसंस्था, रयत शिक्षण संस्था, हे सगळं ह्याचं कारण आहे असं हे राऊतांना सांगायचं का? आता मोठा प्रश्न पडतो ना माणसाला. तेव्हा इथं सोबतचाच काकाला आपला गुरु मानणारे, काकाला आपलं सर्वस्व आहे मानणारे लोक जर तेव्हा असं बोलतात त्यावेळेस प्रश्न हे पडतात जनरली. मग आता राऊतनी काकाला एक्सपोज केलंय. मग सगळं काही जे हे कार्यक्रम बिघडवलंय ना, हा कार्यक्रम कुठंतरी आपल्या बेताल वक्तव्यामधून राऊतांना बिघडवलाय. पण हे काही उद्धव ठाकरेंना म्हणजे जे मालकांना कळत नाही, कारण मालकाला तसं काबीज त्यांनी केलेलं आहे. नेहमी म्हणतात ना की एकनाथ शिंदेने लिंबू फिरवलाय, ते जादू करतात गावाकडे जाऊन. या ठिकाणी मालकावर लिंबू राऊतांनी फिरवलाय का, आता हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी पडतो. असो, पण या ठिकाणी उद्धव साहेब, उद्धवजी महाराष्ट्रामध्ये यायच्या अगोदरच अजित पवार गट, sharad pawar गट मर्जी होऊन एक राष्ट्रवादी होईल. सुप्रिया सुळे केंद्रामध्ये मंत्री, उद्धव ठाकरेला भेटत नाही नागपूरची संत्री, हे असं काम होऊन बसलंय. काकासोबत बाहेर आले, पण काका कसे, काकाने डोक्याने डोक्याने खेळले. काकाचे काही आत्ताही काकाचे काही लोक सत्तेमध्ये आहेत, काही बाहेर आहेत, कॉम्प्रोमाइज. कारण त्यांनीही बाळासाहेबांचं वाक्य काकानेही पाळलंय. बाळासाहेब काय बोलले होते की भाजप सोबत जर राष्ट्रवादी येत असेल तर शिवसेनामध्ये घालणार नाही मी, पण बाहेरून पाठिंबा देतो. तर काकाने काय केलं, रितसर शिवसेनेला बाहेर काढलंय आणि त्यांनी स्वतःमध्ये एंट्री मारली. हे लोक असंही म्हणतात. आपल्याला असं म्हणायचं नाही, पण आता येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये एक सगळ्यात मोठं आता कोडं हे उबाठाला नक्कीच पडणार. ते म्हणजे काय, काँग्रेस आपल्याला मोजत नाही आणि काँग्रेसला सोडलो तर आपलं काही बाहेर आता व्हॅल्युएशन काहीच नाही, आपला कोर वोटर आता नाही. कोर वोटर हा डायव्हर्ट झालाय तो म्हणजे भाजपकडे आणि शिंदेकडे. जो आता कोर वोटर आहे तो आता आपल्याकडे नाही, कारण आपल्याच सेनापतीनं राऊतानं सगळे काय ती हिंदू विरोधी गोष्टी करून बोलून त्यांनी काय सगळं मातीत घातलंय. आता सोबत काय आपल्यासोबत काहीच नाही, फक्त आदुबाळ, नार्वेकर आणि दोन तीन जण सोबतचे आणि हे 4-5 जणांची टोळी आहे, बाकी आता काहीही उरलं नाही. मग आता या ठिकाणी 17 मेची वाट बघायची. 17 मेला राऊतांचं नरकातील स्वर्ग पुस्तकांचं प्रकाशन आहे म्हणे, तिथं sharad pawar येणार आहेत, त्यावेळेस आम्ही चर्चा करू असं त्या ठिकाणी राऊतांनी बोललेलं आहे. इकडं प्रकरण असं आहे. पण काकाने डोक्यानं डोक्यांचा आणि डोक्यानं डोक्याचा काटा काढलाय. काय बोलला असं, कारण sharad pawar समजायला 100 जन्म घ्यावे लागतात.
ते एका जन्मात राऊतांना कळालं. म्हणजे राऊतांचं पण डोकं तसंच आहे, म्हणून ह्या डोक्यानं डोक्याचा काटा काढला आहे. आणि आता जे रिॲक्शन आहे ते उद्धव साहेब जे येतील त्यावेळेस रिॲक्शन हे वेगळं असणार आहे. पण उद्धव साहेबांचं भविष्य काय आहे? उद्धव साहेबांचं करिअरच उद्ध्वस्त केले काकांनी, एवढं या ठिकाणी म्हणता येईल. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.